नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने जोडायचा ते सविस्तर या ठिकाणी पाहिलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी प्रिन्स कट ब्लाऊज कसा जोडायचा आणि कुठेही पफ म्हणजे गुड्या वगैरे न येता पफ व्यवस्थित येण्यासाठी कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं ते सविस्तर या ठिकाणी दाख दाखवत आहे. आणि कपडा जोडताना कुठे ओढायचा, कुठे कमी ओढायचा, कुठे जास्त ओढायचा तेही या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर पहा मैत्रिणी, या ठिकाणी हा जो भाग आहे तो या पद्धतीने ठेवलेला आहे आणि जो खालचा भाग आहे त्याचा अर्धा इंचाचा कोपरा मी वरती येईल या पद्धतीने ठेवलेला आहे. त्यानंतर आपला हा वरचा आणि खालचा भाग या पद्धतीने चेक करून घ्यायचा. पुरत असेल तर ठीक, नसेल तर कोणता भाग आपल्याला अर्धा पाव इंचानं कमी जास्त होत आहे तर तो आपल्याला खेचायचा आहे. जर समजा वरचा भाग आपल्याला अर्धा किंवा पाव इंचानं फार फार तर कमी जास्त होत असेल तर नॉर्मल खेचायचा. फार एक इंचानं कमी जास्त होत असेल तर आपलं कटिंग मात्र चुकीचं आहे. पण माझ्या पद्धतीच्या कटिंगने जर तुम्ही कटिंग केलेलं असेल तर एवढं कमी पडणार नाही. आणि खालचा जर भाग कधी अर्धा पाव इंच कमी जास्त पडत असेल तर तुम्ही खालचा भाग अर्धा पा भाग जो आहे तो अर्धा ते पाव इंच पुरेल एवढाच नॉर्मल खेचायचा, म्हणजे तो पुरून जाईल. तर पहा या पद्धतीने इथे मी दोन्ही स्टिच टाकलेले आहेत, एक आणि दुसरी स्टिच टाकत आहे. तर बघा दोन्ही स्टिच टाकलेले आहेत. ब्लाऊजचा लुक बघा या ठिकाणी पफ किती सुंदर आलेला आहे. तर बघा इथे पफ किती सुंदर आलेला आहे, विदाऊट पफ इथे पफ आलेला आहे. हा जर पॅडेड ब्लाऊज असता तर अति खूप छान इथे पफ दिसला असता, पण विदाऊट पफचा किंवा विदाऊट पॅडेड किती सुंदर लुक आलेला आहे. आता हा बघा, हा जो भाग आहे साईड पीस आपण वरती ठेवलेला आहे आणि गळ्याकडचा जो भाग आहे तो खालच्या साईडला, पण साईड पीस वरच्या साईडला अर्धा इंच वरती बाहेर काढलेला आहे. बघा अर्धा इंच बाहेर काढायचा आहे, कारण इथे आपण स्टिचिंग मार्जिन जी असते ती अर्धा इंच घेतो, म्हणून अर्धा इंच. ज्यावेळेस काही भाग आपण स्टिचिंग मार्जिन कमी घेतो त्यावेळेस ती त्याच पद्धतीने जितकं आपण स्टिचिंग मार्जिन घेतलेलं आहे त्याच पद्धतीने इथे आपल्याला एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे. तर बघा इथे एकदम व्यवस्थित कपडा पुरलेला आहे, अजिबात कुठेही जास्त कमी झालेलं नाही. एखाद दोन पॉईंटचं कमी जास्त झालं तर चालतं. तर बघा इथे कुठेही कमी किंवा जास्त नाही, एखाद दोन पॉईंट तर आहेच मैत्रिणींनो, ते तुमच्याकडूनही होऊ शकतं किंवा ते कोणाकडूनही होऊ शकतं. तर आता याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर पहा या ठिकाणी मी दाबटीप कशी देत आहे. जो खालचा शिलाईचा कपडा आहे तो गळ्याकडच्या भागाकडे घ्यायचा आहे फोल्ड करून आणि याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. बघा या साईडला मी हा कपडा धरलेला आहे आणि त्याच साईडला ज्या साईडला कपडा आलेला आहे त्या साईडला आपल्याला इथे दाबटीप द्यायची आहे. आणि दाबटीप टाकताना मात्र मशीनचा जो खालचा फूट असतो तर तो दाब म्हणू आपण किंवा टंचन, तर त्याचा जो एक पाय असतो त्या एका पायाचं अंतरच दोन्हीमध्ये पडलं पाहिजे. शिलाई मार्जिन पहिलं आणि आताचं दाबटीप याच्यामध्ये इतकं अंतर पडलेलं पाहिजे. तर बघा लुक किती सुंदर आलेला आहे या ठिकाणी.
अजिबात प्लेट्स वगैरे इथे काहीही आलेल्या नाही आहेत. आता बटन पट्टी आपण जोडून घेणार आहोत. तर पहा इथे मी हुक पट्टी इथे जोडून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला हुक पट्टी जोडायची आहे. पट्टी फोल्ड करायची आणि याच्यावरती दापटीप टाकायची. शक्यतो आपण जे जोडलेले छोटे छोटे पॅटर्न असतात त्याच्यावरती दापटीप टाकणं फार गरजेचं आहे. दापटीप टाकली तरच ब्लाऊजला लुक छान येतो. तर पहा इथेही आता पट्टी आतल्या साईडला फोल्ड करायची आणि पट्टीच्या ज्या किनारेला एकदम कडेला आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. हे एक्स्ट्राचं पॅटर्न जे खाली निघलेलं होतं तर तेवढं मी फक्त काढून घेतलेलं आहे. आता या साईडला आपल्याला लुक्स पट्टी जोडायची आहे. तर बघा त्यासाठी इथे ही पट्टी मी घेतलेली आहे. गळ्यामध्ये निघलेली छोटीशी पट्टी आहे ही. बॅक साईडचा जो गळा आहे त्याच्यामध्ये इथे निघलेली पट्टी आहे. तर ती बघा इथे तीनच्या पॉईंटने मी इथे अगोदर ही पट्टी जोडून घेत आहे. त्यानंतर हा कपडा एक साईडला फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दापटीपही टाकून घेतलेली आहे. आता हा कपडा या पद्धतीने एक छोटी अगोदर घडी घाला आणि त्यानंतर असावरती जिथपर्यंत आपली शिलाई आहे तिथपर्यंतच फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपली ही लुक्स पट्टी इथे तयार झालेली आहे. तर पहा इथे मी ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. खालच्या साईडचं जे एक्स्ट्राचं पॅटर्न आहे तेही काढून घ्यायचं आणि आता इथे पट्ट्या आपल्याला दोन्ही चेक करून घ्यायचे आहेत, बरोबर आहेत का. तर एक्स्ट्राचा वरचा जो कपडा आहे तो काढून घेतलेला आहे आणि पट्ट्या चेक करून घेतलेल्या आहेत. आता इथे थोडंसं नॉर्मल मला जास्त वाटत आहे, पण त्या अगोदर काय करू, खालच्या साईडला हे एक्स्ट्रा थोडं थोडं आहे ते बाजूला काढून घेऊ आणि इथे पाठीची पट्टी आपण जशी जोडतो पाठीला त्याच पद्धतीने इथे ही समोरची पट्टी आपल्याला जोडायची आहे. प्रिन्समध्ये पाठीला पट्टीही जोडू शकतो, पण समोर पट्टी मात्र जोडणं फार गरजेचं आहे. तर ही पट्टी ॲज it is आपल्याला न जोडता इथे थोडीशी फोल्ड करून जोडायची आहे. तर मी इथे फोल्ड करून जोडत आहे. बघा इथे पट्टी जोडताना आपल्याला अर्धा ते एक इंच कपडा इथे एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि इथे लॉक करून घेऊन टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी व्यवस्थित टिप टाकून घेत आहे. दुसऱ्याही साईडला मी लगेचच टिप टाकून घेणार आहे. तर बघा इथे एकदम कडेपासून जोडायचं आहे. फिटिंग मार्जिनकडे एक्स्ट्रा पट्टी सोडायची नाही. जर एक्स्ट्रा असेल तर सुटली तरी चालेल, पण जास्तीची सोडू नका. फक्त शिलाई जी आपण बटन पट्टी किंवा लुक्स पट्टी जी आहे त्याच्याकडेच अर्धा ते एक इंच एक्स्ट्रा सोडा. तर बघा इथे अर्धा एक इंच एक्स्ट्रा आहे. आता या पट्ट्या ज्या आहेत त्या दोन्ही बरोबर आहेत का ते चेक करा. फिटिंग मार्जिनचा भाग जो आहे तो एक्स्ट्रा किंवा कमी जास्त आहे का ते चेक करायचा. त्यानंतर पाठीचा स्टिच केलेला भाग जो आहे तोही मी याच्यावरती ठेवत आहे आणि बरोबर चेक करून घेत आहे. तर इथे बघा पाव इंच किंवा अर्धा इंच थोडंसं नॉर्मल जास्त आहे तेवढं चालतं, कारण हेही बटन पट्टीमध्ये दुमडण्यामध्ये जाणार आहे.
तर पहा, इथे मी लगेच याच्यावरती दाबटीप टाकून घेत आहे. मी शक्यतो कुठलीही पट्टी जोडली वरून तर त्याला आपण दाबटीप टाकून घ्यायचं, हे लॉजिक वापरायचं, कारण आपल्या टिपा पुन्हा पुन्हा टिपा न मारता मारण्याची गरज पडत नाही आणि टिपा उसवणार नाहीयेत. तर बघा, आता इथे मी या पट्ट्यांना एकदा प दाबटीप टाकून वरून एक टीप टाकून घेतलेली आहे, जिथे की आपल्याला हात शिलाई करायची असते. इथे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हात शिलाई करा, काही जणांना हात शिलाई नको असेल तर ते हात शिलाई नाही केलं तरीही चालतं. तर बघा, इथे आपली पट्टी चेक करून घ्यायची आहे, कमी जास्त आहे का. तर एकदम नॉर्मल इथे पट्टी मोठी आहे एक साईडची, तिथे मी असा चॉकच्या मदतीने आकार देऊन हा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा आता बघा अतिशय व्यवस्थित आता इथे गळा आलेला आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. आता इथे आपल्याला गोटपट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर गोटपट्ट्या मी इथे रेडी करून घेतलेली होत्या, ब्लाऊजच्या छोट्या कापडामध्ये निघलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये मी बनवून घेतलेल्या आहेत. इथे बघा अर्धा इंच कपडा पुढे ठेवलेला आहे, तो या पद्धतीने इथे कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि दोनच्या पॉईंटने आपल्याला इथे टीप टाकायची आहे. कधीही गोट किंवा पट्टी बनव गोटपट्टी बनवायची असते त्यावेळेस इथे दोनच्या पॉईंटनं जोडून घ्यायची आहे. एक साईडची जोडून घेतली, आता दुसऱ्या साईडची ही लगेचच जोडून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने इथेही जोडायचं आहे आणि इथेही अर्धा इंच कापड एक्स्ट्रा ठेवून फोल्ड करायचं आहे किंवा या पद्धतीने सरळ टीप टाकून नंतर कट केलं तरीही चालतं. तर बघा आता इथे आपल्याला गोट घालून घ्यायचं आहे. तर बघा गोट हा अतिशय व्यवस्थित आणि सावकाश टाकून घेणं फार गरजेचं आहे. कुठलंही काम करताना एकतर ते व्यवस्थित झालं पाहिजे तरच त्याला फिनिशिंग आणि लुकही छान येतो. पण इथे गोटमध्ये काय असतं, गोट ब्लाऊजचा पूर्ण भाग जो आहे तो गोटावरती अवलंबून असतो. गोट जर छान आला तरच ब्लाऊज सुंदर दिसतो, त्यामुळे मग इथे गोट आपला छान येणं फार गरजेचं आहे. एक्स्ट्राची पट्टी मी काढून घेतलेली आहे, एक्स्ट्राचे दोरेही लगेच काढून घ्यायचे. बघा गोट किती सुंदर आलेला आहे. आता याही साईडचा मी लगेचच गोट देऊन घेत आहे. पहा इथेही माझा गोट आता तयार होत आहे. त्यानंतर गोट झाला तर लगेचच मी इथे इथे काजे किंवा लुक्स आपण म्हणू याला, हे बनवून घेणार आहे या पट्टीवरती. तर बघा इथे मी इथे अगोदर इथे लॉक व्यवस्थित करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला इथे काजे करून घ्यायचे आहे. तर इथे लगेचच मी काजे करत आहे. जर इथे शक्यतो बटन पट्टी जोडताना अगोदरच काजे करून घेत चला, नंतर गोटपट्टी जोडायची आहे. पण इथे मी अगोदर इथे मी गोटपट्टी जोडलेली आहे, नंतर काजे करून घेत आहे. तसं न करता अगोदर इथे काजे करून घ्यायचे आहेत.
बघा इथे ब्लाऊजचा लुक किती छान झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करून पहा, याच पद्धतीने तुमचाही ब्लाऊजला लुक येणार आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.